नमस्कार, मी देवा चपटे, आपलं DC9 Marathi न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज वसमत येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सभा झाली आहे. एकंदरीत या सभेला मोठ्या प्रमाणात शिवसैनिक, महाविकास महायुतीचे पदाधिकारी देखील उपस्थित होते. सोबत शिवसेनेचे संपर्क प्रमुख आनंदराव जाधव साहेब आहेत. एकंदरीत ही सभा कशी झाली, काय आपण त्यांच्याकडून प्रतिक्रिया घेणार आहोत. काय सांगणार साहेब, उद्धव ठाकरेची पण आज हिंगोलीमध्ये सभा होती आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांची पण सभा झाली. आपली सभा कशी झाली, काय सांगणार?
आदरणीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे एकनाथराव शिंदे साहेबांची आज अतिशय चांगली सभा झाली, या ठिकाणी पार पडली. महायुतीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते या सभेला उपस्थित होते आणि बाबूरावजींचा नक्कीच विजय होईल असं या ठिकाणी आत्मविश्वासाने मुख्यमंत्री साहेबांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि सभेला प्रचंड उत्साह होता. सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने गावखेड्यातून लोक या सभेला आले होते. काल रात्री भरपूर पाऊस पडला, तरी पण मुख्यमंत्री साहेब बोलले की मला वेळ फार महत्त्वाचा आहे, कारण इथून त्यांना वाशिमला जायचं होतं, वाशिमवरून त्यांना परत पुढच्या सभेसाठी आदरणीय अमित शहा साहेबांच्या सोबत जायचं होतं, म्हणून या ठिकाणी त्यांनी लँडिंग केलं आणि तात्काळ त्या सभेला उपस्थित राहिले. अतिशय चांगल्या आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सभेचं रूपांतर झालं आणि सभा पार पडली.
वंचितचे उमेदवार बी.डी. चव्हाण काय म्हणले की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सभा फेल होणार?
आता ते काय विरोधकांचं काम असतं बोलणं. आता वंचितच किती नंबरला जाणार आहे ते तुम्ही बघाल 4 जूनला. आता बोलणं हे त्यांचं काम आहे, त्याला काय आता मी जास्त उत्तर देऊ शकत नाही बीडी चव्हाणला.
आज प्रचार संपायला सर, कशा प्रकारे प्रतिसाद मिळाला हिंगोली जिल्ह्यात?
आता आज 5 वाजता प्रचार संपेल आणि गेल्या एक 8 दिवसापासून वसमत असेल, आमचा उमरखेडचा तिकडचा किनवटचा भाग असेल, हिंगोलीचा असेल, अतिशय चांगल्या प्रकारे प्रचार शिगेला पोचला आणि लोकांच्या मनामध्ये, सामान्य जनतेच्या मनामध्ये बाबूरावच्या बद्दल, शिवसेनेबद्दल प्रचंड आस्था आहे, प्रेम आहे. त्यामुळं बाबूरावचा विजय हा नक्की होईल असं मला वाटतं.
आमदार नवघरेंनी आज जोरदार भाषण केले, पण सोशल मीडियावर, प्रसारमाध्यमावरती प्रतिक्रिया द्यायला पाहायला मिळत नाही.
असं काय म्हणता येणार नाही. आज त्यांनी आवाहन केलं की याच्या अगोदर तुम्ही घड्याळाला मतदान करत होता, आज तुम्हाला आता उद्या 26 तारखेला धनुष्यबाणाला मतदान करायचं आहे. आणखी काय सांगायला पाहिजे, त्यांचे कार्यक्रम होत आहेत, सर्कल वाईज सर्कल निहाय त्यांनी उमेदवाराला फिरवलं. काल मी त्यांच्या ऑफिसमध्ये बसलो होतो, कार्यकर्त्यांना त्यांनी सूचना दिल्या किंवा आपल्याला जोरात काम करायला लागेल, आपल्याला या ठिकाणी लीड घ्यायला लागेल, आपल्या नेत्यांना दाखवून द्यायला लागेल की इथं राष्ट्रवादी जोरात कामाला लागेल.
अजित पवार या सभेला पाहायला मिळाले नाहीत, काय कारण?
अजित पवारांची दुसऱ्या ठिकाणी सभा होती आणि असं ठरलं की बाबा शिंदेसाहेब एका सभेला, अजितदादा दुसऱ्या सभेला आणि देवेंद्र फडणवीस तिसऱ्या सभेला, कारण प्रचार 5 वाजता संपणार आहे, सर्व मॅच झालं पाहिजे, म्हणून या ठिकाणी अजितदादांनी मोबाईलवरून लाईव्ह या ठिकाणी कार्यकर्त्यांना संवाद साधला, आव्हान केलं की बाबा शिवसेना भारतीय जनता पक्ष महायुतीचा उमेदवार निवडून यायला पाहिजे, असं त्यांनी मोबाईलद्वारे या ठिकाणी आपलं भाषण केलं.
आजची सभा झाली आहे, बाबूराव कदम यांना किती लीड मिळेल, काय वाटतं तुम्हाला?
मला तरी वाटतं लाखाच्या वर लीड बाबूरावजींना 100% मिळेल, कारण ही अटीतटीची लढत होणार आहे. आणि मला माझ्या मनामध्ये खात्री आहे की नागेश पाटील परत एकदा थर्ड नंबरला जाणार आहे आणि वंचित आणि धनुष्यबाण शिवसेनेची फाईट होणार आहे.
दोन्ही सभा एकाच दिवशी ठेवल्यात, काय कारण काय असेल?
आम्हाला काय नाही, आम्ही तर ठरवली होती, आता ते त्या लोकांनी उबाठावाल्यांनी ठरवली, योगायोग असेल काय त्यात काय.
जनतेला काय आव्हान असणार आहे शेवटचा आता?
माझा सर्व हिंगोली लोकसभेतील सर्व मतदार बंधू भगिनींना, जनतेला माझं एक नम्र निवेदन आणि आव्हान आहे आपल्याद्वारे की आपण शेतकरी पुत्र असलेले सामान्य कुटुंबातले आणि आदरणीय बाळासाहेबांचा वारसा शिंदेसाहेबांनी पुढे नेत असताना सामान्य कुटुंबातल्या माणसाला लोकसभेची जबाबदारी दिली आहे, लोकसभेचे तिकीट दिले आणि ते पूर्णपणे ताकदीने प्रयत्न करून ते निवडून आणण्यासाठी माझं सर्व जनतेला आव्हान आहे. हात जोडून कळकळीची विनंती आहे मुख्यमंत्र्यांचं आणि आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी या दोघांच्याही वतीने, देवेंद्र फडणवीस साहेबांच्या वतीने आणि अजितदादाच्या वतीने, रामदासजी आठवले यांच्या वतीने, रासपाचे जानकर साहेबांच्या वतीने मी या हिंगोलीतल्या जनतेला आव्हान करतो की उद्याच्या 26 तारखेला आपण भरभरून धनुष्यबाणाला मतदान करा आणि बाबूरावजींना विजयी करा आणि खऱ्या अर्थाने हिंगोलीचा विकास तरच होईल. बाबूराव निवडून आल्याशिवाय विकास होणार नाही, कारण सत्तेतला खासदार असेल तरच आपल्यातला जिल्ह्याचा किंवा आपल्या लोकसभेचा विकास होईल.
एकंदरीत 3 अपक्ष उमेदवार होते, दोघांनी अर्ज मागे घेतला. त्यानंतर तुम्ही मुलाखत दिली होती की शिवाजी जाधव पण अर्ज मागे घेताल, पाठिंबा देताल. काल त्यांनी पाठिंबा दिलाय, काय सांगणार?
मला असं वाटतंय की मला आता राजकीय परिपक्वता थोडी माझ्यामध्ये यावी लागली, आलेली आहे दिसते मला, कारण मला शिवाजी जाधवांच्या चेहऱ्यावर दिसत होतं, मी काय भविष्यकार नाही आहे, पण त्यांच्या चेहऱ्यावर मला वाटत होतं की हे कधीतरी मध्येच निवडणुकीच्या अगोदर बाबूरावजीला येऊन सपोर्ट करतील, पाठिंबा देतील, ही चांगली गोष्ट आहे. त्यामुळं शिवाजीराव जाधवांचं सुद्धा मनापासून मी धन्यवाद मानेन की त्यांनी चांगलं काम केलं.
तर आपण पाहिलं असेल एकंदरीत ही सभा मोठ्या संख्येने कार्यकर्ते, पदाधिकारी या सभेला सहभागी झालेले पाहायला मिळाले.
DC9 Marathi news, बातमी तुमची, निर्भीडता आमची.